समोर बसलेले माता बंधू भगिनी सगळे नमस्कार. एखादं काम करत असताना सगळ्या प्रकारचे दोन प्रकारचे प्रवाह चालतात असताना. आपण काम करत असताना विरोध होतो, काही आपल्या बाजूने उभे राहतात, आपल्या बरोबर काम करत असतात. हे जीवनात दोन प्रकारचे प्रवाह हे चालतच असतात. तर आपण कुठल्या विचाराकडे बघावं किंवा कुठल्या याच्याकडे बघावं. जसं आपण एखाद्या गाडी चालवत असेल आपण, तर आपण आपल्या लाईटकडे बघितलं तर समोरचा किती आळा माणूस की दिपला असेल, लाईट असेल तर दिसणार नाही माणूस. पण त्या लाईटकडे बघितलं तर आपल्यासमोर अंधार येतो. तशीच अवस्था आपली असते. आपण आपल्या कार्याकडे किंवा आपण आपल्या ध्येयाकडे तिथे लक्ष द्यावं. जर तिथे जर आपण लक्ष दिलं तर आपलं मन विचलित होत नाही, बुद्धी विचलित होत नाही. तर आपण आपल्या ध्येयाकडे, आपल्या कार्याकडे आपण लक्ष राहत नाही. असे विचार अनेक येत असतात, बोलत असतात, उदंड धिक्कारून बोलत असं कितीतरी विचार बोलत असतात. पण आपण काय करावं? आता आपण ज्या क्षेत्रात असतो, शैक्षणिक क्षेत्रात आहोत, आपण शाळेत अभ्यास करतो, त्यावेळेला आपण असे विचार असतात. आपण कामाच्या ठिकाणी, व्यवसाय ठिकाणी आपण आपल्या ध्येयापासून का वंचित व्हावं? आपलं ध्येय ठरवलं पाहिजे की आपण कुठे जायचं, आपल्याला कुठपर्यंत आपल्याला उडी मारायची आपल्याला, हे ठरवले गेले पाहिजे, तर मग सोपं होईल. पण जर ध्येयापासून जर वंचित झालो तर असे अनेक विचार येत असतात. टोचून बोलणारे असतात, निंदा करणारे असतात, कौतुक करणारे असतात, सगळ्या प्रकारचे लोक असतात, समाजात भेटतात, आपल्या पण असतात. पण आपण किती हुरळून जावं? आपण कौतुक केलं तर हुरळून जातो, निंदा केली तर आपलं मानसिक खाली येतं. आपण त्याच्याकडे कसे बघतो? कौतुक केलं केलं की आनंदाने उभारी येते आपल्याला, की आपली छाती फुगली जाते. पण अहो, आपण कौतुक करतो, पण कौतुकाचे प्रकार असतात ना. आपण अभिमानाने बघतोय की एखाद्याला माणसाला हवा भरण्यासाठी वापर करतात कौतुकाचा, पण तो कुठपर्यंत असला पाहिजे? एखाद्याला पुढे आणण्यासाठी किंवा एखाद्याला पुढे, आता शाळेत एखादा विद्यार्थी मागे असेल तर त्याला तशा पद्धतीने काम केलं पाहिजे, तर तो पुढे येईल. मग तो शिक्षणात किंवा प्रगती करेल. पण त्या व्यतिरिक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी केलंय, मग तो कौतुक कशा प्रकारे करतात? अशा प्रकारे पण कौतुक केलं जातं की एक आपला स्वार्थ साधण्यासाठी करून घ्यायचं आहे, मग त्याचं कौतुक करायचं. तुम्हाला एक कथा माहिती आहे तुम्हाला, ती आपण नेहमी ऐकतो, लहानपणापासून ऐकत आलोय, बैठकीच्या शिकवणीत पण आपण घेतो. काय आवाज देता तुमचा आवाज, कौतुक करतात. लक्षात ठेवा, कधीही नेहमी का असतो, ज्याकडे स्वार्थ असतो म्हणून तो करतो. आपल्याकडे काहीतरी आहे ते त्याच्या उपयोगात आहे, पण आपल्याला कळत नाही त्याचं महत्व काय आहे ते. शिकावं नेहमी जीवनात. आपण कसं बघावं, कौतुक कसं करतात, आपल्या कानाला ऐकू येतं, बोलल्यानंतर शब्द आहे तो, पण त्या शब्दातून आपण कसं घेतो? तर कौतुक कशा प्रकारे हवं असं असलं पाहिजे, प्रोत्साहनपर असलं पाहिजे, माणसाला उभा करण्यासाठी असलं पाहिजे.
तशा प्रकारचं कौतुक असलं पाहिजे, ते फार महत्वाचं असतं. तर ते त्या व्यक्तीला उभारी देण्यासाठी उपयोगाला येतं, कारण की त्याचं मानसिक खाली आलेलं असतं, विचारातून खाली आलेलं असतं, ते उभं करण्यासाठी ते कौतुक उपयोगाला असतं. पण त्या व्यतिरिक्त जर पुढे असेल तर त्याची मर्यादा नियम आहे. मग तो स्वार्थासाठी, तो व्यक्ती स्वार्थाने पीडित असतो, तो आपल्याला बळी पाडतो. हे आपण जीवनात शिकलं पाहिजे. आपला शब्द येतो, विवेक आपण ओळखलं पाहिजे. आपण जसं आता निंदा असते, निंदेतून कसं घ्यावं आपण, की आपण निंदेतून कसं घेतो आपण? निंदा केली जाते, वाईट बोललं जातं, त्याच्यापेक्षा आपण आपला अभिमानाने किंवा मत्सराने पेटण्यापेक्षा, अरे मी माहिती नाही का कोण, अरे मग आपण मत्सरातून घेतला, अभिमान आपल्याकडे पेटला तो. त्या निंदेकडे आपण कसं बघतो? वाईट नजरेतून बघतो का? आपल्या कानाला ऐकल्यानंतर आपण मानसिक खाली येतं का? त्यापेक्षा आपण उभारी घ्यावं, चला आपले चुकले, आपण आता काय काय सुधार करू शकतो, आपल्याला काय काय करता येऊ शकेल. मग आपल्या घरात असेल, आपल्या आई वडील बोलतात किंवा आपण त्याच्याकडे कसं बघतो, सासू सासरे बोलतात किंवा बहीण बोलते, भाऊ बोलतो, आपण कसे बघतो त्याच्याकडे? शेजारी बोलतात, ज्या काम समाजात राहतो, ज्या आपण व्यवहारात वावरतो, त्याच्याकडे आपण कसं बघतो? ते शब्द असतात, शब्द येतो, पण त्या शब्दाकडे कसं बघतो आपण? ते शब्द बाण असतात, ते एकदा तोंडातून सुटले की माणसाला जीवागी लागतात. पण आपण नेमकं काय घेतलं त्यातलं? तो शब्द मला बोलला, अरे पण ज्या वेळेला मी म्हणून घेतलं तिथे तर आपला अभिमान उभा राहिला. मी म्हणून काय घ्यावं आपण? तिथे मी सोडून आपलं घ्या, मग बरोबर आपल्याला कळेल की आपल्याला बघता येऊ शकेल, कानाने आपल्याला व्यवस्थित शब्दरूपात कळेल की काय येतो आपला मी कुठे कुठे आडवा येतो. प्रत्येक गोष्ट आपल्याला येतो, मी केलं, माझ्यामुळे झालं, अरे बाबा असं नाही. आपण पृथ्वी तत्वावर याच्या आधी प्रत्येक गोष्ट जेव्हा व्यवहार चालत होती, आपण आहोत तरी आहोत राहणार, आपण मेल्यानंतर पण राहणार आहे. मग मी तिथे मी हवाय कशाला? प्रत्येक गोष्टीचं मी असेल, मी चाललंय, माझ्याशिवाय नाही, माझ्या घरात होत नाही, कुठली गोष्ट होत नाही. आपण गेल्यानंतर काय राहणार नाही, सगळं राहणार आहे. सगळ्या गोष्टी जीवनात चक्र चालणार आहे. समाजामध्ये, जगामध्ये प्रत्येक गोष्ट व्यवहारात चक्र चालणार आहे. मग तिथे मी हवाय कशाला? अभिमानाने का असला पाहिजे? अभिमान आपल्याला दाखवतो काय? मत्सर दाखवतो, तिरस्कार दाखवतो. बघ तुलाच बोलला, बघितलंस बघितलंस, तुलाच बोलला, काय बोलला बघितलंस, असं दाखवलं. म्हणजे आपल्यामध्ये, आपल्या मनामध्ये मत्सर कसं करतात, द्वेष कसं करतात, आपल्या बुद्धी कशी कानातून आहे का, कान आपल्याला ऐकू येतात, पण विवेकातून आपण कसं घ्यावं? तिथे विवेक आपल्याकडे जागृत असला पाहिजे. अरे हा काय बोलतोय आपल्याला, त्यापेक्षा आपण काय बोलल्याला महत्वाचं असेल तर कोण बोलले ओळखलं पाहिजे. अरे कोण आला, मच्छर आला, व्यक्तीकडे नका बघू, कोण आला आपल्याकडे, हा अभिमान आलाय आपल्याला, मत्सर दाखवतोय, तिरस्कार दाखवतोय, आपल्याला चांगल्या विचारापासून दूर नेतोय, तो आपलं मानसिक खाली आणण्याचं काम करतोय. मग आला आलाय कोण, कोण आला ओळखायला शिकलं ना की उत्तर प्रश्न व्यर्थ आहे. पण काय बोलायला होता, असं बोललं मला, असं बोललं, तसं बोललं, समजा की असं जर सांगायला की आपल्याला चावी मारायला लागत ते बरोबर, खेळणं चावी मारणार आपल्याला, आपल्याला खुपणार आपल्याला मत्सरातून, आपल्याला आणखी विष पेरणार आपल्याला. हे आपण जाणलं पाहिजे. कसं ओळखावं आपण आपल्यात, आपण कसं फसतो आणि कसं आपण बाजूला जातो.
जीवनात हे फार महत्वाचं असतं. मनुष्य काय बोलायला महत्वाचं असतं, कोण बोलले ओळखायला शिकलं पाहिजे. हे ज्यावेळेला आपलं गणित चुकलं किंवा सूत्र चुकलं की गणित सगळं चुकलं. हे नानासाहेबांनी दिलेलं हे सूत्र आहे, हे आपण आयुष्यात कायम लक्षात ठेवलं पाहिजे. हे नेहमी वेळोवेळी आपण ऐकतो. काय बोलायला महत्व नका करू, कोण बोलले ओळखा. पण निंदा हे कसे, निंदा याचा अर्थ असतो काय की मला समजतंय तुला समजत नाही, तुला अक्कल नाही, तुला समजत नाही, तुला खूप कमी बुद्धिमत्ता आहे, अशा पद्धतीने निंदा असते ती. एखाद्याला खाली खेचण्यासाठी, एखाद्याला लाभण्यासाठी किंवा एखाद्या मानसिक खच्चीकरण करण्यासाठी हे प्रकार चालतात. पण त्याच्यातून आपण कसे घेतो हा त्यातला एक प्रकार असतो. हे डावपेच असतात, हे बोलण्याची पद्धत असते, हे कसे असते, शब्द असतो पण त्या शब्दाचा अर्थ काय हे जाणलं गेलं पाहिजे. शब्द ओळखतो पण शब्दाचा अर्थ काय, ज्यावेळेला अर्थ घेतला तर शब्द टाकून देऊ आपण, पण शब्द घेतला तर आपण अभिमानाकडे, मत्सराकडे जाऊ. जसं आपण नेहमी धान्यातलं भूस आहे ते ओझे टाकून देतो आणि त्यातल्या धान्याचे कण घेतो, ते कण उपयोगाचं आहे. केळं असेल तर साल टाकून देतो, केळं खातो आपण, आतला गर खातो. जसं आहे शब्दरूपातून जातोय, पण शब्दातून घेतो काय आपण हे फार महत्वाचं आहे. आपण जीवनात वाटचाल करताना सगळ्या प्रकारचे असे माणसं भेटतात, बोलतात, आपण कसं जातो त्याच्याकडे, प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो. दृष्टिकोन कसा असतो, जर आपल्याकडे विवेक असेल तर आपल्याला ओळखता येऊ शकेल मत्सर आला कसा, द्वेष कसा आला, निंदा कशी येते, अभिमान कसा येतोय, आपल्याकडे लोभ येतोय तो लोभ कसा येतोय. आपल्याला जर हवा असेल तर त्या पद्धतीने आपल्याला लोभ येतो. आपल्या आंतरिक, जसं मगाशी तुम्हाला कथा सांगितली का नाही, कावळ्याची कथा असते, पण ज्या वेळेला आपल्याकडे अशा प्रकारे कावळे कोल्हे उभे राहतात, दांडगे उभे राहतात, मग आपल्याला समजायला पाहिजे हे आपल्याकडे का उभे राहिले, आपल्याकडे ते का उभे राहिले. आपण स्वतःला हुशार समजतो. आपण ज्यावेळेस स्वतःला हुशार समजतो त्या याचा अर्थ की आपण आपल्या अभिमानातून पहिले पापाचं पाऊल पडलं, मग आपल्याला फसवणार. हे उभे राहिले म्हणजे याचा अर्थ का आपल्याला स्वतः का असं समजतो, राहिले तर मग आपण काय केलं पाहिजे, विवेकातून कसं बाजूला राहायला पाहिजे, कसं ज्ञानाकडे यायला पाहिजे, आपल्या बुद्धीला नेहमी नेहमी विचाराची प्रगल्भता कशी आली पाहिजे. प्रत्येक क्षणोक्षणी आपण वाढत असतो, पण वाढायचं कशाने? आता एक मिनिटावर मी लहान होतो, आता एक मिनिटाने मोठा, पुढच्या एक मिनिटात मी आणखी मोठा होणार आहे. असा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वस्तू, निर्जीव सजीव प्रत्येक गोष्टी वाढत असते. पण आपण वयाने वाढतो, पण विचारांनी, बुद्धिमत्तेने, ज्ञानाने, जबाबदारीने वाढतोय का, हे फार महत्वाचं आहे. ते जर नसेल तर आपल्याकडून चुका होणारच. आपण जबाबदारीतून जाणी कशी घेतली पाहिजे. व्यवहारात वागताना आपले संसारिक काम असेल, व्यवहारिक काम असेल, तर आपण त्यात कसं असतो, त्यातून विवेकातून आपण अलर्ट असतो का आपण? ज्यावरती विवेक आपल्याकडे नाही तेव्हा आपल्या आर्थिक चुका होतात. मग ते चुका झाल्यानंतर आपण तडफडाट होतो, चिडचिड होते, चुके थके विसरे सांडले दूषितपणे आळसाची रोकडी प्रतिभा.
पण ही आठवण झाली की तडफडता होते, चिडचिड चिडचिड होते. चिडचिड का होते आपल्याकडून, का रागाराग होते आपली? ह्या वेळी चुका ह्या जर बाजूला केल्या तर हा प्रश्न उपस्थित होतच नाही. म्हणजे आपण व्यवहारात काम करताना दक्षता ठेवत नाही. जरी दक्षता ठेवली तरी प्रश्न उपस्थित होतच नाही. आपण शाळेत असल्यापासून प्रश्न असतात, शाळेत प्रश्नपत्रिका असते, त्याचं आपण उत्तर घेतो, म्हणून आपण पास होऊन वरच्या वर्गात जातो. आपल्याला प्रश्न निर्माण झाले पाहिजेत, झालेच पाहिजेत, तर आपल्याला उत्तर शोधता येऊ शकेल. उत्तरच नाही मिळालं तर प्रश्न कसे काय होणार? मग उत्तर शोधायचं असेल तर पहिले प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे, का असं होतं, कुठल्या गोष्टीत होतं. आपण काम करताना आपल्या व्यवहारात नियोजन असतं का? नसतं नियोजन. साधं आपल्या घराचं उदाहरण असतं बघा, एखादी महिला घरात असेल तर तिच्या घरात जेव्हा आपण बघतो तर सगळं सामान असतं. मॅनेजमेंट कशी असते आपल्या व्यवसायात, व्यवहारात मॅनेजमेंट असणे गरजेचं आहे. व्यवस्थापन कसं असलं पाहिजे. आपण सामान आणलं तर महिन्याचं सामान आणतो, तो हळद आणतो, जिरपूड आणतो, काही ज्या जे आहेत वस्तू असतात, मोहरी आणतो, तिखट असतं, असं सगळं असतं, महिन्यात आणलेलं असतं, एक दिवसातून नसतं. मग आपल्याकडे व्यवस्थापन कसं लागतं समाजामध्ये? मग आपण काम करताना आपल्या महिन्याचं, वर्षाचं नियोजन करतो का आपण? ते जर नियोजन असेल, आपलं आर्थिक नियोजन असलं पाहिजे, आपलं कौटुंबिक नियोजन असलं पाहिजे, कामाचं, व्यवहाराचं, प्रत्येकाचं नियोजन लागलं पाहिजे. ते जर नियोजन नसेल त्याला आपण समाधान शब्द म्हटलंय नेमस्तपणा. नेमस्त नियम पाहिजे. जर ज्या दिवशी नियम चुकला त्या दिवशी अस्त आला म्हणून. आपण जर व्यवस्थित जर नाही केलं त्या दिवशी असतं, त्यामुळे म्हणतात नियम असतं. नियम चुकला की अस्त आला समजा, की आपण अस्ताला पोहोचतो, आपल्याकडे व्यवहारात चुका होणार, कामात चुका होणार. मग आपण त्याच्याकडे कसं बघतो? व्यवसायामध्ये आपण बघतो कसं? आपण काम करत असताना जर आपल्याला अपयश यायला लागलं तर मनुष्य लगेच अंधश्रद्धेकडे होतो, देवाचं नसेल ना, याचं नसेल ना, मग काय असेल? किती आपल्याकडे अंधश्रद्धा निर्माण होते. व्यवसायात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बघा लाल फडके लावलेले दिसतात, वस्तू दिसतात किंवा गंडे दोरे दिसतात, अनेक प्रकार दिसतात. अरे ती निर्जीव आहे, ती आपल्याला चालवेल का? नाही चालवणार. मग सजीव आणि निर्जीव चालवतो कोण? प्रत्येक पडलेले पान सुद्धा हलवतो कोण? कोणाच्या आज्ञेशिवाय कारण, देवाच्या आज्ञेशिवाय, परमेश्वर आज्ञेशिवाय काम होतच नाही कुठली गोष्ट. पण त्या कामामध्ये आपण स्वतःला कुठे टाकतो हे महत्वाचं आहे. आपल्या कामामध्ये आपण कुठे असतो त्या जरी परमेश्वर सांगत असला, कृती करत असला तरी आपण त्याच्यात कुठे असतो? आपण जन्माला यायच्या आधी आपल्या अन्नाची व्यवस्था परमेश्वराने लावलेली असते, जेवण लावलेली असते आपल्याला, की कोणी काय करायचं, कोणी काय काय करायचं, कोणाला बुद्धी द्यायची, कोणाला तसे ज्ञान द्यायचं की तो कृती करेल आणि मग ते काम आपल्याला अन्न मिळू शकतं. ते प्रत्येक गोष्टीचं नियोजन परमेश्वराने लावलेलं असतं. त्याच्याकडे कसं बघतो आपण? मग परमेश्वराची ओळख न घेता निर्गुण निराकार आहे, आपण सगुण रूपात आहे, तर सगुण रूप असणं गरजेचं आहे. आपल्याला कळणार कसं की आपण कोणाला बघतोय? आपल्याकडे जे रूप आहे, ते मनामध्ये रूप आहे, ते आपण ते सगुण रूपातून दाखवतो, मूर्ती रूपातून. पण आपण त्याच्याकडे घेतो कसं? त्याचे असलेले गुण, त्याचं असलेले कार्य, त्याचं असलेलं कर्तृत्व त्याचे असलेले गुणधर्म हे जे आपण आत्मसात करतो तेव्हा आपल्याकडे तेच गुण यायला लागतात. पण ते आपण नुसतं मूर्तीकडे बघतो, देवाकडे ते कार्य बघतो, पण आपण ते घेत नाही. ते गुण घेणे गरजेचं आहे. ज्या दिवशी गुण घेण्याच्या काही तो आपल्याकडे सात्विक विचार, आपल्या बुद्धीला चांगले विचार यायला लागतात, तेच वृत्ती वाढायला लागते. आपण घेतो कसं? मग ते नाही घेता माझ्या कामात व्यवहारात चुकी झाली, मग ह्यांनी करणी नाही केली, त्यांनी नाही केली, धागे दोऱ्याकडे वळतात. अनावश्यक गोष्ट आहे ती. ते निर्जीव आहेत, ते काय आपल्या 2 रुपये धागा, 5 रुपये धागा, तो आपल्या संरक्षण करणार आहे का? ते जर असेल तर आपण कुठेही बांधलं असतो, आपण काश्मीरच्या बॉर्डरला बांधलं असतं आपण धागे दोरे, आवश्यकताच नाही आपल्याला. माणसाच नसते आली, मग नारळ लावले असते, पोळे लावले असते, आपण सोपं झालं असतं. गोळ्या नसत्या आल्या, बंदुकीच्या गोळ्या नसत्या, कशाला आला असतो? एवढे गव्हर्नमेंटला खर्चच नसताना आला दारुगोळा तयार करण्यासाठी, आनंदगाडी तयार करण्यासाठी, जेट विमान करण्यासाठी, कुठल्याही प्रकारे गरजच नसते लागली. म्हणजे आपण जे करतो ते अनावश्यक गोष्टीकडे करायला लागतो. आपल्याला अपयश यायला लागलं की आपण तिकडे सोडतो, आपली चिकाटी सोडतो, आपली आपण काम करण्याचा अभ्यास वृत्ती सोडतो. हे जेव्हा सोडलं तेव्हा आपण तिकडे वळायला लागतो, मग अपयश यायला लागतं. मग त्या अपयशामध्ये काय असेल, ह्यांनी करणे केली असेल, त्याने केले असेल, आवश्यकताच नाही काय ते. बघा काही जण ते एका पायातच काळा धागा बांधतात, आता धागा आपलं संरक्षण करणार आहे. मग हे काय कापड आहे हे? आपण कपडे घालतो हे तर कापडच आहे, धागाच हा सुद्धा हा आपल्याला कशासाठी दिलाय बघा. काय धागे संरक्षण नाही करू शकत, निर्जीव आहे. निर्जीवाला चालवतो कोण? सजीवाला चालवतो कोण? प्रत्येक गोष्टीला आयुष्य आहे, सजीवाला पण आहे, निर्जीवाला पण आहे. दगड असेल ते त्याला आयुष्य आहे. आपण घर म्हटलं ते विटा माती सिमेंट पासून जमलेलं आहे, रेतीपासून झालेलं आहे, त्याला सुद्धा आयुष्य आहे, मर्यादा आहे. ते सुद्धा निर्जीव आहे, त्याला सुद्धा मर्यादा आहे. प्रत्येक गोष्टीला निर्जीवाला सजीवाला काल मर्यादा आहे. उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय. प्रत्येक गोष्ट व्यवहारातली, जीवनातली सगळी उत्पत्ती आहे, मग त्याला स्थिती आहे, नंतर काल मर्यादा आहे, नंतर मृत्यू आहे, लयास जाते. प्रत्येक गोष्टीला आहे, मनुष्याला आहे, प्राणी मात्राला आहे, निर्जीव वस्तूला आहे, सगळ्याला आहे. मग आपण त्याच्याकडे कसं बघतो? आपण जन्म आलाय आणि मृत्यू आहे, या कालावधीत आपण काय करायचं हे जीवनात शिकलं पाहिजे आपण. हे जर आपल्या जीवनात जाणता आलं नाही किंवा घेता आलं नाही तर आपण अज्ञानाकडे जाऊ, अंधश्रद्धेकडे वळतो. खऱ्या देवाची ओळख होतच नाही आपल्याकडे. आपल्या अंतरी आहे तो, प्रत्येक क्षणोक्षणी आहे. जसं आपल्याला GPS आहे का नाही, तो कुठे काय चाललंय गुगल बरोबर सांगतो की कोण कुठे कुठे आहे, पृथ्वी तलाच्या कुठल्या बिंदूवर तो कुठे आहे ते जसं दाखवतो, तसं आपल्याला परमेश्वर सुद्धा दाखवतो आपल्याला, अरे तू कुठे आहेस, विवेक आपल्या अंतर जागृत देतो, अरे आता तू कुठे चाललायस, काय केलं पाहिजे, जाणीव येतो. वाईट कर्म करताना, चांगला कर्म करताना जाणीव देतो आपल्याला परमेश्वरांची. पण आपण किती ऐकतो तिथे?
आपण त्या विचाराचं ऐकतो किती, त्या विचारात दुर्लक्ष करतो आणि जिथे लोभाची आसक्ती असेल तर लोभाला पहिला ग्राह्य धरलं जातं आणि त्याचं पहिले गोष्ट ऐकली जाते आणि मग त्यानंतर शरीर कार्य करतं. बुद्धीकडे ते विचार दिले जातात, बुद्धीकडून इंद्रियाकडे येतात, देहाकडे येतं आणि इंद्रियाकडून कार्य केलं जातं, त्याला म्हणतात कर्म. करून बघा म्हणजे समजेल कर्म. सत्कर्म आणि कुकर्म हे दोन प्रकार आले. ते सत्कर्म कशा ओळखावं, दुष्कर्म कशा ओळखावं? एखाद्याला पीडा देणे, त्रास देणे, तो एक तमोगुण. तमोगुण कसा असतो? दुसऱ्याला पीडा दिली, आनंद दिला, त्रास दिला तर राक्षसी वृत्ती येते ती, तो तमोगुणाचं लक्षण आहे. रजोगुण कसा असतो? थोडं चांगलं करायचं, थोडं वाईट करायचं, त्याचं नाव रजोगुण. सत्वगुण म्हणजे मनुष्याला सात्विक विचारातून मनुष्याला चांगला कर्म आचरणाकडे नेतो. सत्वगुणातून शुद्ध सत्वगुणाकडे गेला पाहिजे तर तो उपयोग आहे. सत्वगुण नुसता विचार येतात ते केलं पाहिजे ना आपण चांगलं, फक्त तेवढंच येतं. मग हा सत्वगुण जागृत झाला ऐकल्यानंतर तो तेवढा पुरताच झाला, पुढे त्याची नाही. तर त्याला जर पाहिजे असेल तर त्याला श्रवण पाहिजे, ज्ञान हवं, त्याशिवाय तो बदल होऊ शकत नाही. म्हणजे सात्विक विचार ज्ञानातून सत्वगुण प्राप्त होऊ शकेल. त्या सत्वगुणाची त्या ज्ञानाच्या ह्यातून जोपासना केली पाहिजे तर उपयोग आहे. जर तर ज्ञान नाही मिळालं, हे योग्य आहे काय, हे अयोग्य कोणतं, हे जर कळलं नाही आपल्याला तर मनुष्य कसा वाहवत जातो. याचं जसं पेरलं, पेरल्यानंतर काय उगवतं? जर आपण ज्ञानाकडे किंवा सत्वगुण विचारून गेलं तर ज्ञानातून कसं जातं? दोन्ही गोष्टीतून आपण म्हणतो मी कोणाचं वाईट केलेलं नाही तर माझं वाईट होईल कशा काय, शक्यच नाही असं. दोन्ही गोष्टी असतात, चांगलं पण पेरायला लागतं आणि वाईट पण पेरायला लागतं. वाईट जेव्हा फळ येतं ते पेरल्याशिवाय उगवल्याशिवाय त्याचं फळ येतं का? मी असं आपलं आपली धारणा असते, मी माझं वाईट केलं माझं कशाला वाईट होईल, नाही होणार. हा झाला विचार झाला, हा असं होत नसतं. आपण जर चांगलं पेरलं तरच आपल्याला उगवता येऊ शकेल. तर मी चांगलं पेरलं तर चांगलं मिळेल मला, मी चांगलं पेरलं म्हणून वाईट होणार नाही हे कसं काय गृहीत धरू शकतो आपण? कारण की दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत त्या, चांगल्या वाईट. ह्याच्या दोन बाजू कळल्याच नाही तर आपल्याला कळणार कसं जीवनात? एकच बाजू फक्त असेल तर कळेल कसं? जसं आपण छापा आणि काटा म्हटला होतो, पण छापा म्हटला आणि काटा नसेल तर ते नाणं खोटं धरलं जातं. तसं आहे, चांगले आणि वाईट दोन्ही गोष्टी असतात, त्याच्यातून आपण कसं घ्यावं? ज्ञानाकडे कसं येतो आपण, अज्ञानाकडे यायचं? अज्ञान हे हवंच, काळोख आणि प्रकाश त्याच्यातून कसं कळेल? जर या दोघांमध्ये फरकच नाही कळला तर आपल्याला ओळखता कसं येणार आहे तिथून? म्हणून ज्ञानाकडे वळतोय का अज्ञानाकडे वळतोय? जे ज्ञान आहे हवंच आपल्याला, त्या ज्ञानाचा आपण उपयोग कसा करून घेतो, त्या ज्ञानाकडे आपण कसं जातो? जसं आपण नेहमी व्यवहारात म्हणताना म्हटलं जातं की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोन गोष्टी पाहिजेत. आपण नेहमी म्हणतो पॉझिटिव्ह केलं पाहिजे, पॉझिटिव्ह केलं पाहिजे, निगेटिव्ह विचार काय पाहिजे. साफ चूक आहे. बॅटरीला सेल असतो, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन गोष्टी असतात, त्या दोन्ही गोष्टी आहेत, तरी सुद्धा बल्ब पेटतो का? नाही पेटत. मग त्याला त्या बल्बला पेटणारा एक वायर लागते, तो वायर जर असेल, दोन्हीकडून गेली तर तो बल्ब पेटतो. त्याचंच नाव विवेक. म्हणजे काय, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टी दाखवतो आणि त्या सारातून तो दाखवतो. आपल्याकडे बुद्धीकडे प्रकाश पेटला पाहिजे, म्हणजे विवेकाकडे आपण आलो. मग आपण म्हणतो निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. हे एक मर्यादित बोलण्यापुरतं आहे, पण हे उपयोगाला येत नाही. आपल्याला जर पुढे जायचं असेल किंवा आपल्याला त्या विचारातून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला कसं वाटलं पाहिजे? पॉझिटिव्ह निगेटिव्हकडे बघू नका, दोन्ही बाजू विचार करा, सारासार. त्याला सत्संग बुद्धी म्हणतो आपण. योग्य आणि अयोग्य हे जिथपर्यंत कळत नाही तर आपण वस्तू तपासणार कशी, ही योग्य आहे का अयोग्य आहे ह्याचं जर आपल्याला कळलं नाही, फक्त एकच बाजू माहिती आहे, एकच बाजू योग्य आहे, चांगली बाजू कोणती ती कळली, पण वाईट बाजू काय आहे त्याची ही सुद्धा कळली गेली पाहिजे. या दोन बाजू कळल्या जातात तेव्हा बुद्धीकडे प्रकाश पेटला जातो की बुद्धीकडे बल्ब पेटला जातो. जर असा असेल तर उपयोगाचा येतो. तो वेग आला की मग आपल्याकडे सत्वगुण प्राप्त होतो. मग आपण शुद्ध सत्वगुणाकडे आपली वाटचाल झालो. आपल्याकडे बुद्धीकडे ज्ञानाकडे प्रकाश यायला लागतो की आपण कसं वागतोय, कसं बोलतोय, कसं राहतोय. आपण नेहमी पाहाय आपण असे, आपण नुसतं बोलतो आपण, हे ओळी पाठ आहे किंवा हे वाक्य रचना पाठ आहे आपली.